हे बघा मित्रांनो, आज आमच्या गच्चीवर थंडा थंडा कूल कूल कलर मारलेला आहे आणि खूप गरमी होत होती, छत तापत होता. तर आज या स्लॅबवर थंडा थंडा कूल कूल कलर मारलेला आहे आणि ह्याचा रिझल्ट खूप मस्त आहे. तुम्ही वरती किती बी उन्हामध्ये आलात तरी तुम्हाला गच्ची ही थंडच लागेल. ह्याला सकाळी सकाळी मारावं लागतं. बघा, सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्येच आपल्याला खूप उष्णता, गरमी होत आहे. तरी आपण आपल्या छताला मारू शकता.